दीपक वेतकर साहेब.
दोन तयारी होईल साहेब, नमस्कार. हे झाली का तयारी तुमची? हा.
त्या साईडला जा. एक थोडंसं मागे, थोडंसं मागे आता. मी काय म्हणतो, थोडं तिकडे सरकू का? सारखा तिकडे. मात्र मला इकडे जागा द्या. हा, बस. आता फोटो पटकन झाला.
Our year-long work has been displayed in this book. Various works of students as well as the hard work of teachers are displayed in this book. Come on, audience, give them a big round of applause.
Audience to give a big round of applause. Now we will felicitate students subject-wise as a toppers. Miss Godke Shweta Devidas has scored highest marks in English eighty-eight out of hundred and highest marks in Hindi ninety-three out of hundred. Miss Kushwa Muskan Avdesh has scored highest marks in Marathi ninety-seven out of hundred and highest marks in science ninety-five out of hundred. Give a round of applause.
Audience. Master Savin Shreyas Mangesh has scored highest marks in maths, ninety-eight out of hundred. Miss Thorat Renuka Vijay has scored highest mark in social science, ninety-seven out of hundred, and highest marks in science, ninety-five out of hundred. I call all S S C toppers.
काय बरोबर नाही दिसत.
सगळ्यात मोठा मोठी भूमिका कोणाची असेल तर ती तुमची तरुण मुलांची आहे. तुम्ही मुलं हे येणाऱ्या Maharashtra चं भवितव्य आहात आणि त्याच्यामुळे तुम्ही चांगले घडला तर Maharashtra चांगला घडेल. आणि नेहमी आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या देशाची प्रगती झाली पाहिजे. आज आपल्याला चार चार वर्षाचं धान्य हे मोफत मिळतं. का मिळतं? तर तेवढं धान्य आपला शेतकरी तयार करतो. आणि म्हणून आपण लोक वेगवेगळ्या निमित्ताने समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. त्यांना केवळ सांगायचं असतं की हा मनुष्य अमुकाच्या बाजूने आहे, हा मनुष्य तमुकाच्या बाजूने आहे. परंतु मोदी साहेबांचं एकच वाक्य असतं, सबका साथ सबका विकास. सगळे धर्म एकसारखे आहेत, सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला भारताला मोठं करायचं आहे. आणि म्हणून आपण चंद्रापर्यंत जाऊ शकलो. आणि पाकिस्तानमध्ये मात्र जेवायला समय त्यांच्याकडे पेट्रोल दोनशे रुपये लिटर आहे. त्याचा अभिमान बाळगा, आपण भारतीय आहोत याचा अभिमान बाळगा. खूप मोठे व्हा, खूप शिका, खूप सगळे आशीर्वाद आपणा सर्वांना लाभो अशी मी. संकल्प फाउंडेशनने जे ऑक्सफर्ड इंग्लिश मीडियम स्कूल काढलेलं आहे हे Maharashtra ला सर्वात आदर्शवत असं इंग्लिश स्कूल आहे. कारण महिन्याला फी घेणारं आणि दुसरं इंग्लिश स्कूल मला माहिती नाही. इंग्लिश स्कूलचे पॅकेज असतं, एक लाख रुपये फी, दीड लाख रुपये फी, साठ हजार फी, सत्तर हजार रुपये फी. इथं फक्त सातशे रुपयामध्ये मुलांना महिन्याच्या फीमध्ये शिकवलं जातं. आणि एवढंच नाही तर त्यांचा रिझल्टसुद्धा शंभर टक्के आहे. आणि त्याच्यामुळे रवींद्र फाटक साहेब हे सिंधुदुर्गचे सुपुत्र आहेत आणि सिंधुदुर्गमध्ये जो एक वारसा आहे शंभर टक्के शाळेचा रिझल्ट लावायचा, हेच त्यांनी इथंसुद्धा ठाण्यामध्ये कायम ठेवलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री ठाण्यामध्ये राहतात. माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान त्यांनी चालू केलेलं आहे आणि असं अभियान पहिल्यांदाच Maharashtra मध्ये होतं आहे. वैशिष्ट्य असं आहे की आमच्या दोन कोटी मुलांना मुख्यमंत्र्यांच्या स्वतःच्या सहीचं पत्र पोचलेलं आहे. हे पत्र ते पालकांना वाचून दाखवतील. त्याच्यामुळे पालकांची बांधिलकी ही शाळांबरोबर होईल, शाळांची परिस्थिती सुधारेल, तिथलं शिक्षण सुधारेल.
आणि जी मुलं आपल्या पालकांबरोबर सेल्फी काढून एक स्लोगन देणार आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पहिला विजेता निवडण्यात येईल आणि त्या विजेत्याला मुख्यमंत्र्यांबरोबर वर्षावर जाता येईल, वर्षावर त्यांच्यासाठी भोजन आयोजित करण्यात येईल आणि जे शाळा शाळा पहिल्या येतील त्यांना वीस लाख, तीस लाख, पन्नास लाख अशी मोठी बक्षिसं आहेत जी त्यांना शाळांच्या विकासासाठी वापरता येतील. शेवटी शाळेचं महत्त्व हे आदरणीय पंतप्रधान महोदयांनी ओळखलं, त्याच्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांची ते थेट सुसंवाद करतात. न्यू एज्युकेशन पॉलिसी त्यांनी आणलेली आहे, ज्याच्यामधून शिक्षण हे पूर्वीच्या काळामध्ये बेरोजगारांचे तांडे तयार करणारे कारखाने होते. आज त्याच शाळा या पुढल्या वर्षापासून त्यांना स्किल डेव्हलपमेंट म्हणजे व्यावसायिक शिक्षण देण्यात येईल आणि तिथून बाहेर पडलेली मुलं ही स्वतःच्या राज्यामध्ये, स्वतःच्या देशामध्ये तर काम करतीलच, परंतु जगभरामध्ये जाऊन त्यांना नोकऱ्या उपलब्ध होतील. अशा तऱ्हेची शिक्षण पद्धती आपल्याकडे आणायची आहे. ह्याच्यासाठी पुढच्या वर्षीपासून आपण स्काउट अँड गाईडचा समावेश केलेला आहे, कृषीच्या शिक्षणाचा समावेश केलेला आहे, त्याच्यानंतर आपण व्होकेशनल ट्रेनिंगचा समावेश केलेला आहे. मुलांना परदेशी भाषासुद्धा पुढच्या काळामध्ये शिकवण्यात येतील आणि त्याच्यामुळे अनेक युरोपियन देश यांना भारतातली मॅनपॉवर पाहिजे. का मॅनपॉवर भारतातून पाहिजे? कारण भारत हा शांततेचा पुरस्कर्ता आहे. ज्या जे देशामध्ये जातात ही मुलं तिथं ते शांततेचाच प्रसार करतात, शांत राहतात, त्यांच्या संस्कृतीबरोबर मिळून मिसळून राहतात. त्याच्यामुळे जगभरातली लोकं आता म्हणतात की आमच्याकडे जर ट्रेंड मॅनपॉवर पाहिजे असेल, कारण त्यांच्या देशाचं आयुष्य, आपण सर्वात तरुण देश आहोत, त्यांच्या देशामध्ये तरुण मुलं नाहीत, तर त्यांना वाटतं की भारतातल्या मुलांनी आपल्याकडे यावं. आणि हे जे काय बदल घडतोय, हा बदल घडवण्यामध्ये सुद्धा आदरणीय मोदी साहेबांनी जे भारतीय संस्कृती कानाकोपऱ्यामध्ये जगाच्या पोचवली त्यालासुद्धा फार मोठं श्रेय आहे. आणि त्याच्यामुळे मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं, चांगलं स्किल डेव्हलपमेंट शिकावं, जगभरच्या भाषा शिकाव्या आणि आपल्या सेवेने सर्व जगाचं मन जिंकावं आणि ते करून दाखवणं शिक्षण विभागाचं काम आहे आणि ते आम्ही निश्चितपणे करून दाखवू.